ब्रेकनंतर आपलं स्वागत. एक मोठी बातमी, अभिनेत्री कंगना रनौतला कानशिलात लगावल्याची घटना घडलेली आहे. चंदीगड विमानतळावर ही घटना घडलेली आहे. महिला कॉन्स्टेबल कुलविंदर कौर हिनं कानशिलात लगावल्याची घटना घडली असल्याचं कळतंय. kangana ranaut हिनं शेतकरी आंदोलनाविरोधात वक्तव्य केल्यानं C I S F गार्डनं कानशिलात लगावल्याची घटना घडली आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत,
महत्त्वाचं म्हणजे अतिशय मोठी घटना आहे ही. या घटनेकडे ज्या पद्धतीने घडामोडी होत आहे, kangana ranaut ह्या दिल्लीच्या दिशेने रवाना झाल्या होत्या. चंदीगड विमानतळावरून त्या दिल्लीकडे येत होत्या आणि दरम्यानच्या काळात जर बघितलं, अभिनेत्री ह्या कंग kangana ranaut नुकत्याच हिमाचल प्रदेशातून खासदार खासदार म्हणून विजयी झालेले आहेत आणि त्या चंदीगड विमानतळावर दाखल झाल्या होत्या. त्यावेळेस महिला कॉन्स्टेबल ज्या होत्या कुलविंदर कौर या या महिला कॉन्स्टेबलने तिच्या खास करून जर बघितलं आपण तर कंगना रनौतच्या कानशिलात लगावलेली आहे. ही घटना यामागे अशी आहे की गेल्या काही दिवसापासून जर बघितलं आपण तर पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेश या परिसरामध्ये शेतकऱ्यांचे एक मोठं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या याच्यातून रागातून महिला कॉन्स्टेबल कुलविंदर कौर हिने कंगना रनौतच्या कानशिलात लगावल्याची माहिती पुढे आलेली आहे. kangana ranaut हिने जे शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भात जे विरोधात वक्तव्य दिलं होतं त्यामुळे या सी एस एफच्या महिला कॉन्स्टेबलने कानशिलात लगावल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे आता या पद्धतीने ज्या महिला कॉन्स्टेबल काय कारवाई होते हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
बरं प्रशांत, वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर.